Lights.
The all new Jupiter is more than more. Style more, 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 more. Storage too is even more. The all new Jupiter is more than more.
Introducing the all-new T V S Jupiter, India का नया ज्यादा, ఎక్కువ, अधिकम, बेशी, अधिका, बेसी.
ज़्यादा, अधिकम, जास्त, वधू, बेसी.
ह्या सगळ्या सर्व समाजाच्या ज्या आहेत आमच्या लाडक्या बहिणी, त्यांनी या सगळ्यांना जे आहे जवळ आणण्याचं आणि विजयी प्राप्त करण्यासाठी मेहनत जरूर घेतलेली आहे. मी माझ्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो, ज्यांनी घरातला विरोध पत्करून सुद्धा माझ्यासाठी काम केलं. काही वेळा शारीरिक त्राससुद्धा त्यांना झालेला दिसतो आहे, परंतु तो सगळा सहन करून छगन भुजबळच्या पाठीमागे सगळे उभे राहिले आणि पुन्हा एकदा <clears throat> Yeola लासलगावने दाखवून दिलं <clears throat> की इथे सुद्धा जातीयवादाला थारा नाही. आणि ज्या फडणवीसांवर सतत आमचे एक मित्र जे आग ओकत होते, भाजपला कुठून प काढून टाका, पाडून टाका, त्या फडणवीसांच्या विरुद्ध सतत शिव्या घालत होते. आणि आज आपण पाहतोय फडणवीसांच्या नेतृत्वाखाली महायुतीच आणि विशेषतः बी जे पी भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात कधीही एवढ्या जागा मिळाल्या नव्हत्या, त्याहीपेक्षा जास्त जागा ज्या आहेत बी जे पीला मिळाल्या. हे आमच्या त्या मित्रांनी जे आम्हाला विरोध करतात त्यांनी लक्षात ठेवावं की असा विरोध महाराष्ट्रातली जनता चालू देत नाही. तिथे मुद्दाम यायचं, तिथे घोषणा द्यायचे, फटाके लावायचे पाटोद्याला, लासलगावला, पण एक माणूससुद्धा सभेतून हटला नाही. आता इथेच जर यशस्वी झाले नाही तर महाराष्ट्रात कुठे यशस्वी होणार? स्वतः येऊन सुद्धा. ठीक आहे, पण आता तो प्रश्न संपलेला आहे आणि महाराष्ट्राला सुद्धा माझी विनंती आहे, या सगळ्या जातीयवादातून आपण बाहेर पडूया. महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी जनतेनं कौल दिलेला आहे महायुतीला आणि फडणवीस, शिंदे, अजितदादांना, तर त्यांची त्यांना आपण जी साथ दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि माझी खात्री आहे की सर्व मंडळी जी आहे दिलेली वचनं जे आम्ही सगळे मिळून पूर्ण करणार आहोत आणि जे सांगितलं ते आम्ही निश्चितपणे करू. एक पाऊलसुद्धा त्यातून मागे हटणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
साहेब, येवल्यामध्ये जरांगे फॅक्टर चालणार का असे अनेक प्रश्न उपस्थित होते.
हां,
येवल्यामध्ये जरांगे फॅक्टर चालणार का असे अनेक प्रश्न उपस्थित होते. मात्र आता आपला विजय झालाय, कोणता फॅक्टर चालला असं आपल्याला वाटतं?
इथे विकासाचाच फॅक्टर चालला आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्व मागासवर्गीय जेवढे जे आहेत ओबीसी घटकांपासून दलित, आदिवासी सगळ्यांपर्यंत सगळ्यांना एकजुटीने उत्तर दिलं. आणि काही प्रमाणामध्ये जरूर मराठा समाजातले काही कार्यकर्ते त्यांनी सांगितलं की इथे जातीवाद कृपया आणू नका, कारण ह्याच येवल्यामध्ये एकदा कानडे म्हणून आमदार झालेले आहे, जनार्दन पाटील म्हणून आमदार झाले, ते अतिशय लहान समाजाचे, हं?
गवळी. गवळी गवळी
गवळी म्हणून आमदार झालेले, हिरुभाऊ गवळी, दहा घरं नाहीत त्यांना सुद्धा येवल्यानं लासलगावला निवडून दिलेलं आहे.
हिरुभाऊ गवळी.
त्याच्यामुळे असा प्रयत्न जो आहे जे कोणी करीत असतील त्यांनी ते प्रयत्न थांबवावे, एकजुटीने जे आहे विकासाची कास धरावी.
येवल्याच्या निमित्तानं काय नेमका मेसेज एक संपूर्ण महाराष्ट्राला गेलेला आहे असं तुम्हाला वाटतं?
येवल्याच्या निमित्तानं कोणी कितीही आला जातीवादीचा वेश करण्यासाठी तरीसुद्धा हा छत्रपतींचा, महात्मा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र ते सहन करीत नाही आणि या जातीवादाला फेकून देतात. हेच आता पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रानं आपलं पुरोगामित्व जे आहे ते सिद्ध केलेलं आहे.